नमस्कार मंडळी, Sneha Memane या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या शॉर्ट्सला आणि लाँग व्हिडिओला तुम्ही जे काही प्रेम प्रतिसाद देताय त्याबद्दल खूप खूप आभारी आणि मनापासून धन्यवाद. असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो श्री दत्त जयंती विशेष असणार आहे. आणि सकाळपासूनच आमच्या देव्हाऱ्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती आम्हाला आणि खूप मस्त वातावरण निर्माण झालं होतं. आणि तशी आज मी खूप खुशही आहे, कारण की आहोंना सुट्टी आहे आज. त्यांना जनरली नसते सुट्टी, पण त्यांच्या ऑफिसमधून त्यांना काल फोन आला की तू उद्या सुट्टी घे आणि खूप छान वाटलं. श्लोकाला स्कूल व्हॅनकडे घेऊन आहो गेले होते. त्यानंतर मी मार्केटमधून आले आणि भाज्या घेऊन आले. जनरली मी 4 दिवसांच्याच भाज्या घेऊन येते, कारण त्या लवकर खराबही होत नाही आणि यूजही केल्या जातात. घरी आल्यावरती मी त्या ऑर्गनाईज केल्या व्यवस्थित आणि एकीकडे स्वयंपाकही चालू केला, कारण की आज लवकर जेवायचं होतं आणि आम्हाला देवपूजाही करायची होती. तर आज आम्ही दोघांनी मिळून देवपूजा केली. आणि इथे तुम्ही बघू शकता की आहो दत्त महाराजांची आणि स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करत आहेत आणि विठू माऊलीच्याही मूर्तीला अभिषेक केला. त्यानंतर आम्ही छान अशी पूजा केली. ह्या ज्या मूर्ती आहेत तुम्ही बघत होतात, तर ह्या आम्ही अक्कलकोटवरून आणल्या होत्या आणि बाळूमामाची मूर्ती आम्ही आता आदमापूरला गेलो होतो तर तिथून मी घेतली होती. तर इथे तुम्ही बघू शकता की आम्ही खूप सुंदर अशी पूजा केली आहे. आणि मला इथे तुम्हाला शेअर करावं असं वाटतं की दत्त महाराज नेहमी म्हणतात की तू एक पाऊल माझ्याकडे टाक, मी 100 पावले तुझ्याकडे येईन. इथे मला तुम्हाला एक छोटीशी मोटिवेशनल स्टोरी सांगावीशी वाटते. तर ती अशी की एक स्त्री रोज कामामध्ये, कुटुंबात थकून जायची. मंदिरात जाऊन तिने शांतता मागितली आणि मनातून आवाज आला, थकवा शरीराचा असतो, हार मनाची असते. शरीर थकू दे, मन नाही. मी तुझ्याबरोबर आहे. आणि त्या दिवसापासून ती स्त्री रोज 2 मिनिटं शांत बसायला लागली आणि तिचं मन स्थिर झालं. तर या कथेचा संदेश असा होता की दत्त महाराज मन शांत ठेवायला शिकवतात. तुम्ही बघू शकता की हे आमचा देवारा किती सुंदर दिसतो आहे आणि घरातलं वातावरण एकदम प्रसन्न झालं आहे.
माझं नामस्मरण झाल्यानंतर आहो आणि श्लोका दोघंही मार्केटला गेले आणि रिलायन्समध्ये जाऊन त्यांनी खरेदी केली. तर तिथे श्लोकांनी खूप चांगला कॉपरेट केला आहे तिच्या आप्पाला. तुम्ही बघू शकता पुढच्या व्हिडिओमध्ये.
श्लोक, आता आपल्याला हां काय राहिलं आपलं घ्यायचं?
हँडवॉश आणि साबण.
हँडवॉश आणि साबण. अच्छा, ओके, thank you लक्षात करून दिल्याबद्दल.
Thank you पप्पा. लक्षात बड्डे केली ना.
<laughs> लबाड.
बाबा.
हँडवॉश दिसतोय. अरे, इथे हँडवॉश.
अरे हा, तू सोपच आहे.
कोणता हँडवॉश घ्यायचा?
हँडवॉश आणि साबण म्हणजे अरे, छोटं साबण आला.
हां.
हा, छोटंसं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेऊया आपण. ओके, कोणता आवडतो बाळाला? सांग मला, कोणता आवडतो? हां.
कुठला आवडतो? हा आवडतो.
हा आवडतो. ओके, बघूया आपण. ठीक आहे, हा घ्यायचा, छान आहे.
हा, आणि हा साबण घ्या ना.
साबण आहे आपल्याकडे घरी. ओके.
अरे, हे नाही, ते द्या.
ते आहे, ओके.
अरे, उद्या.
साबण आहे आपल्याकडे बाळा.
अरे, घ्या ना.
आहे ना.
अरे ना, असं मला इथे लावायचंय.
कुठे?
घर बनवायचं मला.
घर बनवायला साबण पाहिजे?
हा.
घरी मी गेलो बॉक्स देतो तुला, ठीक आहे? मग घर बनव, बॉक्स देतो तुला.
हा.
ओके, चला.
अप्पा, हे घ्या.
काय रे बाळा?
हे घे.
काय ते घ्यायचं? हो, घेऊया घेऊया, थांब.
कधी?
थोड्या वेळाने. तुला काय घ्यायचं आहे बाळाला?
काय आहे आपल्याकडे पाहिजे? सगळं आहे
सगळं आहे आपल्याकडे. अच्छा.
मग काय नाही घ्यायचं?
मग काय नाही घ्यायचं? Yeah.
वा. हे खायचं का?
काय खायचं?
हे खायचं का नाही?
हम्म.
हा?
काय रे बाळा, काय घ्यायचं?
हे ग.
तुझ्याकडे किती खेळणी आहेत? सारखी काय खेळणी श्लोका? आहेत भरपूर खेळणी आहेत, तू तोडून टाकतेस ना.
मग डॉल द्या ना.
काय डॉल? डॉल आहे ना आपल्याकडे, किती साऱ्या डॉल आहेत आपल्याकडे. हां, भरपूर सारे डॉल आहेत की नाही आपल्याकडे?
द्या ना वर.
मग नंतर तुझ्या बड्डेला घेऊ, ओके?
नाही, आता नाही ना घरात.
श्लोका, मम्माने मला काय सांगितलं होतं? काय घ्यायचं आहे आपल्याला?
अगरबत्ती घ्यायची.
अरे वा, अगरबत्ती घ्यायची आहे. अच्छा, thank you लक्षात करून दिलं.
कोणती अगरबत्ती घ्यायची? कोणती अगरबत्ती घ्यायची तुला? ही घेऊया? ही घेऊया?
घेऊया.
घेऊया. अच्छा.
चांगलं आहे.
चांगलं आहे. अरे वा, घेऊया ना मग? घेऊया ना? ओके. काय बाळा, हेवी आहे? काढ नाही, उचल. नाही ते.
ते दोघे घरी आल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून आमचं साधं सिंपल जेवण एन्जॉय केलं. आणि दत्त महाराजांची शिकवण मला खूप आवडते. जे आहे त्यात समाधान ठेवा आणि जे हवं आहे त्यासाठी मेहनत करा. ही ओळ आठवली की चिंता आपोआप कमी होते. आणि माझा हा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय.